आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी vithai news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, शुभ सकाळ. उजनी अपडेटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चार जुलै दोन हजार चोवीस रोजी उजनी अपडेट. उजनी धरणाच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून उजनी दौंडवरून येणाऱ्या आवक हे कालच्यापेक्षा दुपटीनं वाढ झाली आहे. आज सकाळी सहा वाजता उजनीमध्ये दौंडवरून येणारी आवक ही चार हजार पाचशे एकोणीस क्युसेसने येत आहे. काल ही आवक दोन हजार एकशे एकाहत्तर क्युसेस इतकी होती. आज ते दुपटीने वाढलेली आहे. गेल्या दोन दिवसापासून घाटमाथ्यासह उजनी परिसरामध्ये पावसाने हजेरी लावली होती, त्यामुळेच दौंडची आवक ही दुपटीने वाढलेली आहे. आज सकाळी चार हजार पाचशे एकोणीस क्युसेसने विसर्ग उजनीमध्ये येत आहे. त्यामुळे उजनीचा एकूण पाणीसाठा एक्केचाळीस पॉईंट नव्याण्णव टी एम सी इतका झाला असून अजूनही उजनी मायनसमधून प्लसमध्ये येण्यासाठी एकवीस पॉईंट सदतीस टी एम सी इतक्या पाण्याची गरज आहे. तर उजनीची टक्केवारी ही वजा चाळीस पॉईंट चव्वेचाळीस टक्के इतकी झाली असून आतापर्यंत उजनी धरणामध्ये वीस टक्के पाणी आलं असल्याचं दिसून येत आहे. घाटमाथ्यावर पावसाने थोडीशी विश्रांती घेतलेली आहे. खिरेश्वरला चार मिलीमीटर, भीमाशंकरला दोन मिलीमीटर पाऊस झालेला आहे. दरम्यान येत्या दोन दिवसामध्ये जोरदार पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज असून उजनीत येणारी आवक वाढेल आणि उजनी धरण लवकरच प्लसमध्ये येईल हीच आपल्या सर्वांना अपेक्षा आहे. उजनीच्या वरील धरणाचे अपडेट पाहण्यासाठी vithai news चॅनलला सबस्क्राईब करा व मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.